महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय, कारण मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडणुकीनंतर जाहीर करावा अशी काँग्रेसची मागणी आहे. मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा आताच ठरवावा अशी उद्धव ठाकरेंची रोखठोक भूमिका आहे. त्यामुळे सध्या महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीत सध्या तरी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर चर्चा नको अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवू अशी भूमिका Vijay Wadettiwar यांनी घेतली, तर Rohit Pawar यांनी देखील मुख्यमंत्री पदावर सध्या तरी चर्चा नको असं म्हटलं.
या महाविनाशी महायुतीशी महाभ्रष्टाचारी सरकारच्या विरुद्ध लढून पहिले आपण सत्ता आणली पाहिजे आणि आपली लोकांनी बहुमत दिल्यानंतर मग त्यावर चर्चा व्हायला पाहिजे अशी राज्यातील अनेकांना वाटतं. मुख्यमंत्री कोण व्हावा यापेक्षा maharashtra चा स्वाभिमान जो गुजरातला गहाण ठेवला आहे तो स्वाभिमान परत मिळवण्यासाठी आपल्याला लढावं लागेल.
थोडा वेळ होईल, थोडा काळ चालेल, पण जेव्हा Election हे जेव्हा जाहीर होतील त्यानंतर हा कुठलाही वाद त्याच्यामध्ये राहणार नाही. सगळे एक निष्ठेने maharashtra ला वाचवण्यासाठी, maharashtra धर्म वाचवण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व नेते एकत्रित येतील आणि मग कदाचित मला जे वाटतं की Election झाल्यानंतर आपण त्या बाबतीत निर्णय घेऊ अशी सुद्धा चर्चा, नाहीतर एक निर्णय येत्या काळामध्ये होईल असं कार्यकर्ता म्हणून मला वाटतं. कारण का कार्यकर्ता म्हणून आम्ही रस्त्यावर लढतोय, लोकात जाऊन लढतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आमचं मत आहे की पदाचा वाद आज नको, उद्या आपण विचार करू.
Zee 24 taas.